पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील पश्चिम घाटात बॉक्साईट खाणकाम करायला हिंडाल्को कंपनीला केंद्राच्या वन पॅनलनं अंतिम मंजुरी नाकारली आहे. पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागात खाणकामावर असलेली बंदी आणि संवर्धन राखीव क्षेत्रात हे खाणकाम भाडेपट्टा ठिकाणी येत असल्यामुळं हिंडाल्को खाण प्रस्तावाला मंजुरी दिली जाऊ शकत नाही, असा खुलासा पर्यावरण मंत्रालयाच्या वनसल्लागार समितीनं केलाय. या निर्णयामुळं पश्चिम घाटातील जैवविविधता आणि वन्य प्राण्यांचा अधिवास सुरक्षित राहण्यास मदत होणार आहे.
पर्यावरण मंत्रालयाच्या वन सल्लागार समितीनं Kolhapur आतील हिंडाल्को इंडस्ट्रीज लिमिटेडच्या बॉक्साईट खाणीसाठी अंतिम मंजुरी नाकारली आहे. हिंडाल्को कंपनीची बॉक्साईटची खाण पश्चिम घाटाच्या पर्यावरण संवेदनशील क्षेत्रांमध्ये येते, असं स्पष्टीकरण वन सल्लागार समितीनं दिलंय. मार्च दोन हजार एकवीसमध्ये घोषित केलेल्या संवर्धन राखीव क्षेत्राचा हा पट्टा असून हत्ती, गवा, सांबर, हरण, साळिंदर, बिबट्या आणि वाघ या भागात आढळतात, असं नागपुरातील प्रादेशिक कार्यालयानं वन सल्लागार समितीला सादर केलंय. यापूर्वी हिंडाल्कोच्या खाण प्रकल्पाला दोन हजार नऊ साली तत्वतः वनमान्यता आणि जानेवारी दोन हजार चौदा साली केंद्राकडून पर्यावरणीय मंजुरी देण्यात आली आहे. मात्र कंपनीला वन संसाधनांचं अधिकार प्रमाणपत्र मिळालं नसल्यामुळं सुमारे सोळा हेक्टरच्या जमिनीत बॉक्साईट खाणकामासाठी अंतिम मंजुरी मिळवण्यात विलंब झाला. आता केंद्राच्या या निर्णयामुळं हिंडाल्कोला बॉक्साईट उत्खननाचं काम सुरू करता येणार नाही. तसंच यापूर्वीच्या खाणी बंद कराव्या लागणार आहेत. पर्यायानं पश्चिम घाटातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि तिलारी याला जोडणाऱ्या निसर्गाच्या कॉरिडॉरचं आणि जैवविविधतेचं रक्षण होणार आहे. तसंच या परिसरातील जलस्रोत आणि वन्यजीव सुरक्षित राहणार आहेत. या निर्णयाचं पर्यावरण प्रेमींमधून स्वागत होतंय.